नमस्कार, Deepak Mahamuni Podcast मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नुकतीच विधानसभेची निवडणूक झालेली आहे. खरं तर मला म्हणजे मी इलेक्शनच्या बाबतीत मी काही व्हिडिओ केले नाही, कारण राजकारणाचा भाग वेगळा आहे. तरी पण आता इलेक्शन संपलेले आहेत, निकाल जाहीर झालेले आहेत. त्यामुळे एक विश्लेषण करण्याचं खास कारण म्हणजे की नुकताच मला सारथी महाराष्ट्राचा हा पत्रकार म्हणजे बारामती विभागाचा पत्रकार म्हणून नेमणूक झालेली आहे आणि पत्रकाराच्या दृष्टीने मी हा ब्लॉग करत आहे. मित्रांनो, आपल्याला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती असे दोन गट होते. त्यामध्ये महायुतीने सरशी केलेली आहे. महायुतीला जवळपास दोनशे वीसच्या पुढे जागा आलेल्या आहेत. म्हणजे आपले भाजपला एकशे तेहतीसच्या पुढे प्लस आहेत. नंतर शिंदे गट Shivsena सत्तावन्नच्या पुढे आहेत. नंतर अजितदादांच्या राष्ट्रवादीला एक्केचाळीसच्या प्लस आहेत. प्लस म्हणजे की काही अपक्ष आहेत ते कोणाला जाऊन मिळतात ते माहित नाही, त्या तिन्हीपैकी कोणाला तरी जाऊन मिळतीलच ते. तर अशा पद्धतीने त्यांचं बहुमत अगदी सांगितलं जातं की एकोणीसशे साठ मध्ये पहिल्या ज्या निवडणुका झाल्या होत्या त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाणांना दोनशे बावीस जागा मिळाल्या होत्या. त्याच्यानंतर आत्ताच दोनशे तीसच्या पुढे आकडा, दोनशे तीस बत्तीसच्या पुढे आकडा गेलेला आहे आणि हे तसं दैदिप्यमान यश मानावं लागेल. आता मित्रांनो, विश्लेषण करताना असं मला जाणवलं, एक मतदार म्हणून, एक पत्रकार म्हणून, एक तटस्थ म्हणून, की काही गोष्टी अशा आहेत की अगदी इलेक्शन होण्यापर्यंत म्हणजे वीस तारीख वीस नोव्हेंबर पर्यंत, त्याच्या आधी पाच सहा दिवसापर्यंत महाविकास आघाडीला अनुकूल परिस्थिती होती. अगदी सहजपणे कोणीही सांगत होतं की महाविकास आघाडी बहुमत मिळवेल, तशी हवा तयार झाली होती, तशी परिस्थिती निर्माण झाली होती. मागच्या अडीच तीन वर्षाच्या कालावधीत ज्या काही महाराष्ट्रामध्ये घडामोडी झालेल्या आहेत त्या घडामोडीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी असं सांगितलं की आता यंदा महाविकास आघाडी स्पष्ट बहुमत मिळवेल. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले पवार साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब, महाराष्ट्रभर त्यांनी जवळपास सत्तर प्लस सभा केल्या आणि त्यांच्या सभेला उत्कृष्ट असा प्रतिसाद पण मिळत होता. त्याचबरोबरीने इकडून पण फडणवीस असतील, अजितदादा असतील किंवा शिंदे, एकनाथजी शिंदे असतील, यांनी पण फार जोर लावलेला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये एक होतं की ठीक आहे, कोणाचं जरी सरकार आलं असतं तर काही वाईट नाही, पण असं वाटलं की एक नेक टू नेक होईल, म्हणजे अगदी पाच दहा मार्क, म्हणजे सगळ्या एक्झिट पोलनी पण तेच दाखवलं होतं आपल्याला की एक पाच दहा सीटच्या फरकाने कुणाचं सरकार यायचं ते येईल किंवा अगदीच कमी पडतील काही लोकांना. पण झालं भलतंच. आता त्याच्या मागचं विश्लेषण काय? आता आपण ऐकतोय की ईव्हीएम बाबतीत काही चालू आहे की ईव्हीएमच्या बाबतीत घोटाळा झालाय का किंवा काय, त्याचं उत्तर ते सत्ताधारी पक्ष देतच आहेत की त्यांच्या मते की लोकसभेला कुठं आमच्या जागा आल्या, त्यावेळेस काही ईव्हीएम मध्ये घोटाळा नव्हता का, किंवा आणखी काही उत्तर त्यांची आहेत. तर आपण त्या प्रश्नात नको पडायला, कारण त्याचं सुप्रीम कोर्टाने वर्डिक्ट दिलेलं आहे, त्यामुळे आपण त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. परंतु मला असं वाटतं की जी काही कारणं आहेत त्याच्या मागं दडलेली जी कारणं आहेत ती थोडीशी वेगळी कारणं आहेत असं मला वाटतं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजना सरकारने आणली होती, त्याच्यामध्ये महिलांचा प्रभाव, महिलांना दीड हजार म्हणजे फार लोकांना असं वाटतं की कमी, तसं नाही, दीड हजार ही पण फार मोठी रक्कम आहे एखाद्या सर्वसामान्य स्त्रीच्या दृष्टीने. त्याच्या हातात दीड हजार खेळणं म्हणजे फार फार अवघड आहे. म्हणजे नोकरदार स्त्रियांना सुद्धा स्वतःचा पगार किंवा स्वतःचे पैसे जवळ ठेवण्याची मुभा नसते, त्यावेळेस त्यांच्या खात्यावर डायरेक्ट दीड हजार रुपये येणं त्यांच्या दृष्टीने फार मोठी आणि सन्मानाची बाब होती. त्यामुळे त्यांचा परिणाम नक्कीच म्हणजे नक्कीच झालेला आहे. ते कितीही आपण नाकारलं तरी ज्यांना गरज नाही त्यांनी नसतील दिली, पण अशी काही थोडी लोक होती किंवा थोड्या स्त्रिया असतील, परंतु मॅक्झिमम की पाच सहा कोटी किंवा अडीच कोटीच्या वरती त्या स्त्रियांना लाभ झाला असं म्हणतात. त्यातलं बरंचसं मतदान हे छुप्या पद्धतीने का होईना, छुपी पद्धत म्हणजे काय की घरात सांगितलं नसेल, कारण घरातली विचारसरणी जर वेगळी असेल तर ती स्त्री तसं सांगू शकत नाही की मी तुमच्या विरुद्ध मत देणार, परंतु त्यांनी आपलं काम चोख त्या मशीनच्या आतमध्ये गेल्यानंतर बजावलेलं दिसतंय असं मला वाटतंय. अगदी सगळ्या समाजातील मी म्हणेल, त्याच्यामध्ये अल्पसंख्याक सुद्धा आलेला असेल. आणि दुसरं एक जे कारण आहे की एक काही आठवड्यापूर्वी, त्या इलेक्शनच्या आठवड्यापूर्वी असं झालं की अल्पसंख्याक समाजाचे नेते सज्जाद नोमानी यांनी जाहीर केलं सर्व मुस्लिमांना की तुम्ही महाविकास आघाडीला मतदान करा, एक मुस्लिम म्हणून तुम्ही, त्यांना आवाहन केलं त्यांनी. म्हणजे ऍक्च्युली त्यांची विचारसरणी भाजपच्या शंभर टक्के वेगळी असणार, त्यांचं मत त्यांच्या ठिकाणी योग्य पण असेल, परंतु त्याच्यामुळं झालं काय की इकडं जे आहेत काही हिंदू धर्मातले जे काही संत असतील किंवा काही नेते असतील, जसं कालीचरण महाराज असतील किंवा इतर काय असतील, त्यांनी पण आवाहन केलं की समाजाने आपल्या एक संघ राहावा आणि मतदान करा. तसं योगी पण आले सभा घ्यायला, त्यांनी पण सांगितलं एक आहे तसं एक आहे, बटेंगे तो कटेंगे. हा जो एक नरेटिव्ह पसरला त्या काळामध्ये जोरदारपणे. आणि त्याच्याबरोबर आणखी एक कारण आहे की बांगलादेशमधली परिस्थिती, बांगलादेशमध्ये जे चालू आहे आता सध्या चालू आहे की हिंदूंच्या देवळांवरती काही आक्रमणं झाली, तिथल्या हिंदू संतांना जेलमध्ये आत्ता टाकले, परंतु त्या काळात थोडंसं तेच वातावरण होतं, आपण व्हिडिओज बघतो बघत असतो किंवा बघत आहोत, आणि त्यामुळं तो एक जो सुप्त थोड्यामध्ये तो लाट किंवा सुप्त एक मनातला विचार होता, तिथं कुठंतरी अं, हिंदू वोटिंग जास्त ते एका बाजूला झुकलेलं दिसतंय आणि त्याच्यामुळे त्याचा पण फटका महाविकास आघाडीला बसलेला आपल्याला दिसून येतो. आणि त्याच्यानंतर आणखी एक कारण आहे की जे आरक्षणाचा प्रश्न होता, मनोज जरांगेंनी आधी भूमिका जाहीर केली, त्याच्यानंतर त्यांनी इलेक्शन लढवायचं ठरलं, नंतर त्यांनी कॅन्सल केलं आणि त्यांनी जी काही अल्पसंख्याक समाजाची भेट झाली त्यामध्ये सज्जाद नोमानी असतील किंवा प्रकाश आंबेडकर असतील किंवा इतर लोकांशी भेट करून एक वेगळं आघाडी स्थापन करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो त्यांनी परत त्यांच्या वाटाघाटी फिसकटल्या असतील आणि तो प्रयत्न नंतर माघारी घेतला. आणि त्याच्यामध्ये मग लक्ष्मण हाकेंनी जो इकडे एक लढा सुरू केला ओबीसी आणि मग ओबीसी समाज जो महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य आहे त्यांना एक थोडंसं नेतृत्व मिळाल्याची भावना मिळाली. त्याच्यानंतर छगन भुजबळांवर ज्या टीका झाल्या त्यामुळे ओबीसी समाजातली काही मंडळी नाराज होती. म्हणजे ते सगळं मताचं ध्रुवीकरण झालं, सगळ्या बाबतीत विघटन झालं आणि त्याचा फायदा हा महायुतीला झालेला आपल्याला या निवडणुकीमध्ये दिसतो. आणि त्याचाच परिणाम की कसं आहे, सर्वसामान्य मतदार मित्रांनो बोलत नाही, त्याला मर्यादा असतात, तो कधी व्यक्त पण होत नाही, कधी व्हॉट्सअपवर होणार नाही, कधी फेसबुकवर होणार नाही, कधी सोशल मीडियावर होणार नाही. परंतु त्याचं जे काय काम असतं तो तिथं त्या दिवशी तो एक दिवसाचा राजा असतो, तिथं गेल्यानंतर तो आपलं काम त्याच्या मनाला वाटेल तसं चोख बजावत असतो. आणि ह्याचा अंदाज किंबहुना आला नसेल किंवा काही मतं मिळवण्यासाठी काही लोकांना दुखवण्याचा प्रयत्न झाला असेल किंवा काही समाजाला दुखवण्याचा प्रयत्न झाला असेल तर अशा गोष्टी इलेक्शनच्या काळामध्ये होत राहतात. परंतु ह्यावेळेस तसा नरेटिव्ह पसरल्यामुळे हे तीन चार फॅक्टर महायुतीच्या बाजूने जाण्यास कारणीभूत ठरले असावेत असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि त्याच्यामुळं निश्चितच महायुतीला यश मिळालेलं दिसतं. आता पुढे जाऊन जे काही ईव्हीएम बद्दल चालू आहे त्याच्यानंतर कोर्टाने पण वर्डिक्ट दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये आणखी काही घडामोडी होत राहतील, प्रोग्रेस होत राहील, बघूया पुढच्या काळामध्ये काय होतं ते. परंतु मित्रांनो, तुम्हाला आजचा हा माझा व्लॉग कसा आवडला, निवडणूक विश्लेषण कसं वाटलं याच्याविषयी निश्चित कळवा कमेंटमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि यापुढे पण आपण पत्रकार या भूमिकेतून मी तुम्हाला ज्या करंट अफेअर्स असतील किंवा चालू घडामोडी असतील याबद्दल निश्चित माहिती देण्याचा माझ्यापर्यंत प्रयत्न करेल. तर आज इथेच थांबूया. धन्यवाद.